नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांच्या आरोग्य संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. पिरियड्स दरम्यान होणाऱ्या छोट्या मोठ्या चुका कुठल्या कुठल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पिरियड्स दरम्यान बऱ्याच स्त्रियांना वेगवेगळे त्रास होत असतात, जसं की एक्सेसिव्ह ब्लिडिंग होणं, खूप जास्त ब्लिडिंग होणं किंवा खूप जास्त पेन्स होणं, खूप जास्त क्रॅम्प्स होणं किंवा ब्लोटिंग होणं. बऱ्याच स्त्रियांना रॅशेस होण्याचा त्रास असतो, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स या दरम्यान होत असतात. याबद्दलसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मासिक पाळी दरम्यानच्या या सवयी ज्या आहेत त्या कळत नकळतपणे आपल्या आरोग्यालासुद्धा हानी पोचवत असतात. पिरियड्सबद्दल तसंही खूप कमी बोललं जातं आणि जी काही माहिती उपलब्ध आपल्या आजूबाजूला आहे ती बऱ्याच वेळेला सायंटिफिक असतेच असंही नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टींबद्दल वैज्ञानिक दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जास्त धावपळ करणं या दिवसांमध्ये, खूप जास्त दगदग करणं. आपल्या नेहमीच्या दिवसांसारखेच हे दिवस असायला पाहिजेत अशी आपली अपेक्षा असते, पण आपल्या शरीरामध्ये इंटरनली काही गोष्टी सुरू असतात, इंटरनली काही गोष्टी होत असतात. पूर्वीच्या काळी या चार ते पाच दिवसांमध्ये सक्तीची विश्रांती दिली जायची, पण आजकाल आपण वर्किंग वुमन्स आहोत, त्यामुळं बाहेर जाऊन काम करणं हे खूप गरजेचं असतं, घरातली कामं करणं गरजेचं असतं, कारण न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी करणं जरी गरजेचं असलं तरीसुद्धा या दिवसांमध्ये अतिरिक्त कामाचा ताण आपण स्वतःवर वाढवून घेता कामा नये, कारण या दरम्यान ब्लड लॉस होत असतो, हॉर्मोनल फ्लक्च्युएशन्स आपल्या शरीरामध्ये होत असतात, स्लीप क्वालिटी डिस्टर्ब होत असते, म्हणजे आपल्या झोपेची जी क्वालिटी आहे ती डिस्टर्ब होत असते. झोप व्यवस्थित न झाल्यामुळं बऱ्याच वेळेला कॉर्टिसॉल लेवल्स आपल्या शरीरातले वाढलेले असतात. अशा वेळेला अतिरिक्त कामाचा भार आपण स्वतःवर घेणं कमी करायला हवं. ज्या गोष्टी फारशा महत्त्वाच्या नाहीत, फार अर्जंट नाहीत, फार इम्पॉर्टंट नाहीत, दोन चार दिवसानंतर जरी त्या गोष्टी केल्या तरी त्यामुळं फारसा फरक पडणार नाही, अशा गोष्टी आपण थोड्याशा पोस्टपोन करायला हव्यात. It's important to listen your body, pay attention to how you feel. त्यामुळं या दरम्यान खूप जास्त फिजिकल किंवा मेंटल वर्कलोड घेणं आपण कमी करायला हवं. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कम्प्लिटली इनॅक्टिव्ह असणं. खूप जास्त विश्रांती घेणं, दिवसभर झोपून राहणं, या दोन्ही गोष्टी एक्स्ट्रीम्स आहेत. म्हणजे खूप जास्त वर्कलोड घेणं जसं चुकीचं आहे, तसंच दिवसभर झोपून राहणं, अजिबात हालचाल न करणं ही गोष्टसुद्धा खूप चुकीची आहे. ज्या मुलींना किंवा ज्या स्त्रियांना पिरियड्स दरम्यान खूप जास्त पेन्स होतात त्यांच्यामध्ये ही गोष्ट आपल्याला खूप कॉमनली दिसून येते की मी हालचाल नाही करणार, हालचाल केली तर माझे पेन्स वाढतील, मला पुन्हा खूप जास्त क्रॅम्प्स यायला लागतील, खूप जास्त डिस्कम्फर्ट वाढेल अशी भीती वाटत राहते आणि त्यामुळं दिवसभर झोपून राहणं, दिवसभर बसून राहणं प्रेफर केलं जातं. पण ज्या वेळेला आपण दिवसभर इनॅक्टिव्ह असतो अशा वेळेला पेन्स खूप जास्त वाढलेले आपल्याला दिसतात, क्रॅम्प्स वाढलेले दिसतात, युटेराइन कंट्रॅक्शन्स जे या दरम्यान होत असतात ते सुद्धा वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. इव्हन पिरियड्स दरम्यान होत असणारा ब्लोटेडनेस जो आहे तो सुद्धा आपल्याला यामुळं वाढलेला दिसून येतो. याचं कारण म्हणजे ज्या वेळेला आपण हालचाल करत असतो, हलके फुलके मुवमेंट्स करत असतो, त्यावेळेला आपल्या शरीरामधलं ऑक्सिजनेशन हे वाढलेलं दिसतं, म्हणजेच ओ टू लेवल्स वाढलेले दिसतात. मग ती अगदी हलकी लाईट ॲक्टिव्हिटी जरी असली तरीसुद्धा चालते. म्हणजे तुम्ही घरातल्या घरात थोडेफार वॉक केलेत किंवा घरातल्या घरात थोडीशी तुमची ॲक्टिव्हिटी राहिली तरीसुद्धा इतकी गोष्टसुद्धा पुरेशी असते. आणि हलक्या फुलक्या फिजिकल ॲक्टिव्हिटीमुळं सुद्धा आपल्या शरीरामध्ये हॅपी हॉर्मोन्स जे आहेत ते रिलीज होत असतात, एन्डॉर्फिन रिलीज होत असतं. एन्डॉर्फिन हे एक नॅचरल पेन किलर आहे, त्यामुळं आपली मेंटल हेल्थ चांगली राहते, आपले मूड्स इलेव्हेटेड राहतात. सिरोटोनिन, एन्डॉर्फिन हे हॉर्मोन्स हॅपी हॉर्मोन्स म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळं थोड्याशा लाईट ॲक्टिव्हिटीचा आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात फायदा होतो. तुम्हाला पंधरा वीस मिनिटांचा हलका फुलका वॉक घेता येईल किंवा थोडंसं स्ट्रेचिंग जर तुम्ही करू शकत असाल तर ते तुम्ही करू शकता. हलके फुलके योगाचे पोजेससुद्धा तुम्हाला करता येतील. ज्या स्त्रियांना अजिबात पेन्सचा त्रास होत नाही, क्रॅम्प्सचा त्रास होत नाही, ते हलके फुलके योगाचे पोजेस नक्कीच करू शकतात. तीस पस्तीस मिनिटाचा वॉकसुद्धा घेऊ शकतात. पण जर तुम्हाला पेन्स होत असतील, युटेराइन कंट्रॅक्शन्सचा त्रास या दरम्यान होत असेल तर तुम्ही घरातल्या घरात तरी ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करायला हवा. संपूर्णपणे ॲक्टिव्हिटी टाळणं ही गोष्ट तुमच्या प्रॉब्लेम्सना वाढवणारी ठरू शकते. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे पीरियड क्रेविंग्स. आता म्हणजे काय, बऱ्याच स्त्रिया अशी कंप्लेंट करतात की पिरियड्स दरम्यान आम्हाला खूप जास्त गोड खाण्याची इच्छा होते किंवा खूप जास्त जंक फूड खाण्याची इच्छा होते. महिनाभर या सगळ्या गोष्टी जितक्या प्रमाणात खाव्याशा वाटतात त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात या चार दिवसांमध्ये, पाच दिवसांमध्ये खाण्याची इच्छा होत असते. यालाच आपण पीरियड क्रेविंग्स असं सुद्धा म्हणू शकतो. ही गोष्ट आपल्याला कितीही हवी हवीशी वाटली तरी आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं ती फारशी चांगली अजिबातच नाही. त्यामुळं आपले मूड स्विंग्स तर होऊच शकतात.
पण त्याचबरोबर एनर्जी क्रॅशेससुद्धा होऊ शकतात. आपले ब्लड शुगर लेवल्स एकदम खूप जास्त वाढतात आणि थोड्या वेळानंतर पुन्हा आपले ब्लड शुगर लेवल्स खूप जास्त प्रमाणात कमी होतात. हे जे एनर्जी क्रॅशेस आहेत त्यामुळंसुद्धा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा फटीग निर्माण होऊ शकतो, वेगळ्या प्रकारचा थकवा आपल्याला जाणवू शकतो. रिप्रोडक्टिव्ह एंडोक्रिनोलॉजीच्या एका स्टडीमध्ये ही गोष्ट दिसून आलेली आहे की पिरियड्स दरम्यान खूप जास्त गोड जर तुम्ही खात असाल तर ही गोष्ट तुमचं इन्फ्लमेशन वाढवणारी ठरू शकते, खूप जास्त ब्लिडिंगचं कारण होऊ शकते किंवा खूप जास्त पेन्स जे पिरियड्स दरम्यान होतात त्याचं कारणसुद्धा ठरू शकते. जंक फूड्समध्ये बऱ्याच वेळेला मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळं आपलं वॉटर रिटेन्शन वाढतं, ब्लोटेडनेस वाढतो. मग अशा वेळेला या स्वीट क्रेविंग्सचं सोल्युशन कसं काढायचं, तर फ्रेश फ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. फळांमध्ये नॅचरल शुगर असते आणि त्यामुळं आपल्याला काहीतरी गोड खाल्ल्याचं समाधान मिळतं. हे नॅचरल शुगर्स आपले ब्लड शुगर स्पाईक होऊ देत नाहीत, खूप जास्त प्रमाणात आपले ब्लड शुगर्स वाढत नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत. तुम्ही मधाचा वापर करू शकता, थोडेसे रोस्टेड ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता, अंजीर खाऊ शकता किंवा खारीक खाऊ शकता. अंजीरच्या व्हिडिओमध्ये, खारीकच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी कशा प्रकारे चांगल्या आहेत हे आपण बोललेलो आहे, याबद्दलची माहिती आपण तिथे घेतलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला जर जास्त माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सगळ्या व्हिडिओजची लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओजसुद्धा तुम्हाला पाहता येतील. या सगळ्या गोष्टी आपण हेल्दी सबस्टिट्यूट म्हणून वापरू शकतो. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे कमी पाणी पिणं. पिरियड्स दरम्यान खूप वेळेला वॉशरूमला जाणं फारसं कम्फर्टेबल वाटत नाही बऱ्याच स्त्रियांना, त्यामुळं पाणी कमी पिलं जातं, जी की एक खूप मोठी चूक आहे. या दरम्यान जर तुम्ही कमी पाणी घेत असाल तर हे जे डिहायड्रेशन आहे it can lead to fatigue, low energy म्हणजे थकवा आणि कमी एनर्जीचं हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. प्रॉपर हायड्रेशन म्हणजे व्यवस्थित प्रमाणात ज्या वेळेला आपण पाणी पितो त्यावेळेला आपले मसल रिलॅक्स राहण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळं पिरियड्स दरम्यान होत असणारे क्रॅम्प्स कमी होतात, कंट्रॅक्शनचं प्रमाण कमी होतं आणि पेल्विक पेन्ससुद्धा कमी व्हायला खूप छान मदत मिळते. इलेक्ट्रोलाइट बॅलन्स आपल्या शरीराचा व्यवस्थित प्रमाणात मेंटेन केला जातो आणि ब्लोटिंगसुद्धा त्यामुळं कमी होतं. आता तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल की पाणी पिल्यामुळं ब्लोटिंग कमी होण्यासाठी मदत कशी काय मिळू शकते? तर ज्या वेळेला आपण कमी पाणी पितो त्यावेळेला आपल्या शरीराचा असा समज होतो की या कमी पाण्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराच्या सगळ्या अंतर्गत प्रक्रिया पूर्ण करायच्या आहेत, पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं हे पाणी व्यवस्थितरित्या वापरण्यासाठी आपल्या शरीरामधला डिफेन्स मेकॅनिझम ऑन होतो आणि त्यामुळं वॉटर रिटेन्शन आपल्या शरीरामधलं वाढत असतं, म्हणजे ब्लोटेडनेस वाढतो. आणि ज्या वेळेला आपण पाणी व्यवस्थित प्रमाणात घेत असतो त्यावेळेला शरीरातल्या अंतर्गत प्रक्रियांसाठी लागणारं पाणी हे स्मूथली वापरलं जातं आणि तिथे पाण्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे, होणार आहे असं चित्र निर्माण होत नाही. ज्यावेळेला आपण व्यवस्थित प्रमाणात पाणी पित असतो त्यावेळेला आपल्या शरीरातले स्नायू व्यवस्थित रिलॅक्स्ड राहत असतात, त्यामुळं क्रॅम्प्स येण्याचं प्रमाण कमी होतं, पेन्स होण्याचं प्रमाण कमी होतं आणि ब्लोटेडनेससुद्धा चांगल्या प्रमाणात कमी होत असतो. त्यामुळं कमी पाणी पिणं हे या दरम्यान आपण आवर्जून टाळायला हवं. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे इनरवियर्स तुम्ही कुठल्या प्रकारचे वापरता ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे. सिंथेटिक प्रोडक्ट्स वापरणं आपण टाळायला हवं. खूप घट्ट इनरवियर्स वापरणंसुद्धा टाळायला हवं. सिंथेटिक कपडा जो असतो तो घाम व्यवस्थितरित्या शोषून घेत नाही आणि ज्या वेळेला घाम व्यवस्थित प्रमाणात शोषून घेतला जात नाही, तो तिथेच साठून राहतो, त्यावेळेला तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या जीवाणूंची वाढ होण्याची दाट शक्यता असते आणि एक्सेसिव्ह स्वेटिंग तिथं होत राहतं आणि it can make a great pool for bacterial growth. त्यामुळं तिथे इचिंग होणं, रॅशेस होणं, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स होणं यासारखे त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेला खूप जास्त सेंटेड प्रोडक्ट्स वापरले जातात, खूप जास्त सुवासिक प्रोडक्ट्स वापरले जातात, हेवीली परफ्युम्ड सॅनिटरी नॅपकिन्स वापरले जातात. ही गोष्टसुद्धा आपल्या त्वचेच्या आरोग्याच्या दृष्टीनं फारशी चांगली नाही. त्यामुळं नेहमी ब्रिदेबल अंडरगार्मेंट्स वापरायला हवेत, म्हणजे सैल सुती कॉटनचे कपडे वापरणं ही गोष्ट आपण आवर्जून या दिवसांमध्ये करायला हवी. आता पाहूयात नंबर सहा आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे हायजीन. जर तुम्ही सॅनिटरी नॅपकिन्स वापरत असाल तर ते दर चार ते सहा तासाच्या अंतराने बदलले गेले पाहिजेत याची काळजी आपण घ्यायला हवी. कारण आपल्या शरीराची वॉर्मथ म्हणजे आपल्या शरीरातली उष्णता आणि त्याचबरोबर तिथे निर्माण होणारं मॉइश्चर म्हणजे ओलावा जो आहे त्यामुळं तिथं जीवाणूंच्या वाढीसाठी पोषक असं वातावरण तयार होत असतं. अशा परिस्थितीमध्ये तिथे जीवाणूंची वाढ झपाट्याने होऊ शकत असते, त्यामुळे संसर्गाचा धोका असतो, फंगल इन्फेक्शन्स किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन्स होण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे सॅनिटरी नॅपकिन्स हे दर चार ते सहा तासाच्या अंतराने बदलले गेले पाहिजेत याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आजकाल बऱ्याच स्त्रिया वजायनल टॅम्पॉन्सचा सुद्धा वापर करताना आपल्याला दिसून येतात. जर तुम्ही हे वापरत असाल तर ते प्रत्येक दोन तासानंतर बदलले गेले पाहिजेत याकडे लक्ष द्यायला हवं. तुम्ही मेन्स्ट्रुअल कप्सचा वापर करत असाल तर ते सुद्धा ठराविक तासांच्या अंतराने स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं, कारण हे मेन्स्ट्रुअल कप्स आपण शरीराच्या आतमध्ये इन्सर्ट करत असतो, त्यामुळं त्याची स्वच्छता राखणं हे खूप गरजेचं आहे. त्याचं स्टरिलायझेशन म्हणजेच त्याचं निर्जंतुकीकरण व्यवस्थित करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जर हे व्यवस्थितरित्या केलं गेलं नाही तर त्यामुळंसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे त्रास निर्माण होण्याची शक्यता असते. मेन्स्ट्रुअल कप्स कुणी वापरले पाहिजेत, कसे वापरले पाहिजे, तुमच्या मनामध्ये सुद्धा जर याबद्दल काही प्रश्न असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. त्याबद्दल जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आता हायजीनबद्दल ज्यावेळेला आपण बोलत असतो त्यावेळेला आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला इथे मेन्शन करावीशी वाटते आणि ती म्हणजे स्वच्छता राखण्यासाठी बऱ्याच वेळेला खूप जास्त हार्श केमिकल्स असणारे वॉशेसचा वापर केला जातो, खूप जास्त हार्श केमिकल्स असणारे साबण वापरले जातात, हायली परफ्युम्ड साबणांचा वापर केला जातो, इंटिमेट वॉशेसचा वापर केला जातो. तर इथे ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी की वजायना हा असा ऑर्गन आहे की ज्याच्यामध्ये त्याची स्वच्छता स्वतःच करण्याची क्षमता आहे. वजायनल रिजनचा एक स्पेसिफिक पी एच आहे ज्यामुळं निसर्गतःच तिथली स्वच्छता व्यवस्थितरित्या राखली जात असते. निसर्गतःच हे प्रयोजन तिथं केलं गेलेलं असतं आणि त्यामुळं ज्यावेळेला हार्श केमिकल्स असणारे प्रोडक्ट्स वापरले जातात त्यावेळेला तिथला नैसर्गिक पी एच हा डिस्टर्ब होऊन जातो आणि त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेस वाढत असतात. त्यामुळं कुठल्याही प्रकारचे हार्श केमिकल्स, इंटिमेट वॉशेसचा वापर करण्याची गरज अजिबात नसते. योनिमार्गाची स्वच्छता राखण्यासाठी वॉर्म वॉटरचा तुम्ही वापर करू शकता आणि जर तुम्हाला करायचाच असेल साबणाचा वापर तर तो साबण माइल्ड, जेंटल असायला हवा याची काळजी आवर्जून घ्यायला हवी. आता पाहूयात last but not the least number सात आणि सातवी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे पिरियड्स दरम्यान होत असणारे पेन्स जर खूप जास्त असतील तर अशा वेळेला त्याकडे दुर्लक्ष करणं अजिबात योग्य नाही. माइल्ड पेन्स होणं, माइल्ड कंट्रॅक्शन्स होणं, थोडासा डिस्कम्फर्ट होणं हे खूप कॉमन आहे, पण जर हे पेन्स खूप जास्त असतील तर अशा वेळेला मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण अशा वेळेला अंडरलाईंग मेडिकल कंडिशन्स काही प्रकारच्या असण्याची शक्यता असते, युटेराईन फायब्रॉइड्स असण्याची शक्यता असते, ॲडिनोमायोसिस, पेल्व्हिक इन्फ्लेमेटरी डिसिजेस असण्याची शक्यता असते किंवा एंडोमेट्रोसिस असण्याची सुद्धा दाट शक्यता असते.
तर आता कुठल्या कंडिशन्समध्ये डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे? हे पेन्स खूप जास्त आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर, म्हणजेच तुमचे डे टू डे ॲक्टिव्हिटीज जे आहेत, तुमचं दररोजचं काम जे आहे ते सुद्धा करणं तुम्हाला या दरम्यान शक्य होत नसेल, इतके पेन्स जर तुम्हाला असतील तर. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जास्त हेवी ब्लिडिंग जर तुम्हाला या दरम्यान होत असेल तर. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमीचे जे स्त्राव आहेत, नेहमीचे जे ब्लिडिंग आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळ्या प्रकारचं ब्लिडिंग, वेगळ्या प्रकारचे स्त्राव, अनयुज्युअल स्त्राव जर तुम्हाला पाहायला मिळत असतील तर अशा वेळेला सुद्धा डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासोबत जर तुम्हाला ताप येत असेल, फीवर येत असेल तर. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला पिरियड्स सुरू झाल्यानंतर तुम्हाला काही वर्ष कुठल्याही प्रकारचे पेन्स जाणवत नव्हते आणि अचानक काही दिवसांपासून अशा प्रकारचे पेन्स जाणवायला लागलेले आहेत आणि ते खूप जास्त आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर. आणि नंबर सहा, सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वेळेपेक्षा या वेळेच्या पिरियड्समध्ये खूप जास्त पेन्स आहेत, खूप जास्त पेन्स वाढलेले आहेत, त्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याची इंटेन्सिटी वाढलेली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर या सगळ्या कंडिशन्समध्ये डॉक्टरांचा सल्ला घेणं हे योग्य आहे. या कंडिशन्समध्ये पिरियड्समध्ये होणारे जे पेन्स आहेत त्याकडे दुर्लक्ष करणं अजिबात योग्य नाही. तर आज ज्या ज्या गोष्टी आपण पाहिल्या त्यातल्या कुठल्या गोष्टी तुम्ही करत होतात, त्यातली कुठली मिस्टेक तुमच्याकडून होत होती हे मला नक्की खाली कमेंट करून कळवा. नक्की या सगळ्या गोष्टींवर विचार करा आणि तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट्स करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.